नमस्कार मंडळी, जय shriram. आपल्या sanatan संस्कृतीत एक नाव आहे जे हजारो वर्षांपासून प्रत्येकाच्या हृदयात वास करते. ते नाव म्हणजे ram. आज आपण जाणून घेऊयात ram नामाचा महिमा आणि आपल्या जीवनात त्याची किती मोठी गरज आहे. ram हे नाव उच्चारलं की मनात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. दुःखाच्या क्षणी नाव घेतलं की मन हलकं होतं. भीतीच्या क्षणी रामनाम जपलं की आत्मविश्वास वाढतो. आनंदाच्या क्षणी रामाचं स्मरण केलं की आनंद शंभर पट वाढतो. म्हणूनच लोक म्हणतात, ram हे नाव औषधासारखं आहे जे सर्व रोगांवर चालतं. भगवान शिव माता पार्वती यांना ram नामाचा महिमा सांगताना बोलतात की श्री राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम ram नाम वरानने. अर्थात फक्त ram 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 असा जप केल्याने मन रमते, समाधान व आनंद मिळतो. रामाचे हे एक नाव सुद्धा विष्णू सहस्त्रनाम जपा इतके सामर्थ्यवान आहे. आपल्या संतांनी आयुष्यभर ram नामाचा जप केला. त्यांनी अनुभवाने सांगितले की रामनाम घेतल्याने मन शुद्ध होते, राग, द्वेष, मत्सर यांसारखे विकार दूर होतात, जीवनात आनंद आणि शांती नांदते. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की प्रभाते मनी ram चिंतित जावा, पुढे वैखरी ram आदी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. अर्थात सकाळी उठल्याबरोबर मनात प्रथम रामाचे चिंतन करावे. दिवसाची सुरुवात ram नामाने झाली तर तो दिवस अगदी मंगलमय होतो. नंतर जेव्हा आपण बोलायला लागतो तेव्हा जिभेवरचा पहिला शब्द असावा रामनाम. यामुळे वाणी शुद्ध राहते आणि बोलणंही मंगल होतं. पण फक्त नामजप पुरेसं नाही, तर चांगले आचरण, सदाचार सोडू नये. सदाचार हाच मानवी जीवनाचा खरा अलंकार आहे. जो व्यक्ती रामनाम आणि सदाचार या दोन्हींचं पालन करतो तोच समाजात खरा धन्य, सुखी आणि आदरणीय मानला जातो. संतांनी नेहमीच लोकांना सांगितले, मोठ्या यज्ञाची गरज नाही, कठीण तपश्चर्येची गरज नाही, फक्त रामनाम घ्या, यातच सर्व साधनेचं सार आहे. स्कंद पुराणात रामनामाबद्दल असे सांगितले आहे की रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे, रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः, रामन्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोम्यहं, रामे चित्तलयं सदा भवतु मे भो ram मामुद्धरः. अर्थात shriram हा राजांचा रत्न आहे, त्यांचा नेहमी विजयच होतो. मी त्या रामाची उपासना करतो जो लक्ष्मीपती विष्णूचाच अवतार आहे. रामाच्या प्रभावाने राक्षसांची संपूर्ण सेना नष्ट झाली. त्या रामाला मी नमस्कार करतो. ram नामापेक्षा श्रेष्ठ दुसरे कोणतेही आश्रयस्थान नाही. मी स्वतःला रामाचा सेवक मानतो. माझं चित्त सदैव रामामध्ये एकाग्र राहो. हे ram, मला संसार सागरातून तार. आजच्या धकाधकीच्या जीवनात ताण, नैराश्य, चिंता ही सगळी संकट आपल्याला दररोज भेडसावतात. रामनाम हा या सर्व समस्यांवर उपाय आहे. सकाळी उठल्यावर काही क्षण जरी ram ram म्हटलं तरी दिवसाची सुरुवात आनंदाने होते. रात्री झोपण्यापूर्वी रामनामाचा जप केला तरी मन शांत होतो व छान झोप लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनात सकारात्मकता वाढते. म्हणूनच पूर्वी लोक एकमेकांना भेटल्यावर ram ram बोलूनच भेटायचे. मित्रांनो, ram हे फक्त नाव नाही, तर ती एक दिव्य शक्ती आहे.
हे नाव आपल्या हृदयात असलं की संकट लहान वाटतात, दुःख सहन करता येतात आणि आयुष्य आनंदमय होतं. म्हणूनच चला तर मग रोजच्या जीवनात काही मिनिटे प्रेमाने, भक्तिभावाने उच्चार बोलूयात, तो म्हणजे shriram.